नमस्कार, तुम्ही पाहत आहात एम एच अठरा खान्देश न्यूज आणि आज एक विशेष रिपोर्ट म्हणून आपण या एम एच अठरा खान्देश न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं. विषय आहे मित्रांनो, परभणीमधील दंगलीचा संबंध काय? परभणीमध्ये आज जी व्यवस्था ही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेली आहे, याचं मागचं कारण काय? तर बघूया परभणी येथील
येणाऱ्या सूर्यवंशीला जाणीव होती की संविधान जर नसेल तर माझं अस्तित्व काय? समाजकंटकाला तुम्ही हॉस्पिटलमध्ये टाकलं कारण तो जखमी झाला होता आणि आमच्या आया बहिणींना, भावांना मार मार मारून तुम्ही जेलमध्ये टाकलं, त्यांना दवाखान्यात नेऊ वाटलं नाही. आणि आज नैसर्गिक मृत्यू म्हणून त्या ठिकाणी दिशाभूल केली जाते. माझी मागणी आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा इन कॅमेरा झाला पाहिजे. पारदर्शकपणे त्याचं असणार पोस्टमॉर्टम झालं पाहिजे. जेलमध्ये त्याच्यासोबत काय झालं, पीसीआर मध्ये त्याच्यासोबत काय झालं, हा मनुष्यवधाचा गुन्हा आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट येऊ द्या आणि जर त्याच्यात घातपात असेल, त्याच्या अंगावर जर एकही वळ निघला आणि वन निघला तर लक्षात ठेवा, हा मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही नोंद केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. घ्या देवेंद्र फडणवीस शपथविधी घ्या, आमच्या माढ्यावरती शपथविधी घ्या. एकीकडे आमचा तरुण तडफडून मेलाय. या मेघनाताई बोर्डीकर, आज तुमचा शपथविधी आहे. मंत्र्या मंत्री होण्यासाठी तुम्हाला फोन आलेला आहे. म्हणलं होतं ना मी, मंत्री होणार आहेत मेघनाताई. आज आमचा शहीद झाला तरुण, इकडे शपथविधी चालू आहे. एकही आमदार, खासदार, मंत्री याच्यावर बोलत नाही.
यात इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झाला पाहिजे. आणि मी सोमनाथ सूर्यवंशीला जय भीम करतो. संविधान वाचवण्याच्या लढ्यामध्ये फक्त बंद करण्यासाठी तो आंदोलनात आला आणि दंगलखोर म्हणून त्याला जेलमध्ये टाकलं. त्याच्यासोबत काय झालं याची चौकशी झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याच्या अंगावरती वळ येत आहे, त्याच्या अंगावर काय झालंय ते सगळं पोस्टमॉर्टम पारदर्शकपणे झाला पाहिजे. आणि आता कायदेशीररित्याच तुम्हाला असणारा दणका काय असतो ते आम्ही दाखवून देऊ. हे चालणार नाही. आणि नाव देणारे सुद्धा कोण आहेत आम्हाला माहित आहे. ज्यांचं ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांचं त्यांचं नाव दिलं. ज्यांच्या ज्यांच्या कवळ्या पोरं जे सोशल मीडिया ऍक्टिव्ह असतात त्यांचं नाव दिलं. अरे सोमनाथ सूर्यवंशी वकिली करतोय, त्याला कळत नाही का दगड मारल्यावर काय होणार आहे, तरी त्याचं असणारं नाव दिलं. आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करणं हेच या मागचं षडयंत्र होतं. यात तात्काळ गृहमंत्र्यांनी जर दखल घेतली नाही, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही, यात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे, इन कॅमेरा पोस्टमार्टम झालं पाहिजे आणि याच्यात जे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, खुनाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही पद्धत अशा पद्धतीने हाताळण्याची नसती. खरे बलिदान त्या ठिकाणी गेलंय आमच्या तरुणांचं. संविधान वाचवण्याच्या लढ्यात सोमनाथ सूर्यवंशी बलिदान गेलाय. शहीद म्हणून आम्ही त्याची ना करतोय. शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, तुझं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. त्याच्या कुटुंबाची सगळी जबाबदारी सरकारने घ्यावी, शासकीय नोकरी सुद्धा त्याच्या कुटुंबात द्यावी. आमचा तरुण.
सगळ्यांची सुटका करा. उद्याची उद्या सुटका झाली पाहिजे. गृहमंत्री, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, एफ I R रद्द करा, एफ I R ठेवू नका. चुकीची कारवाई झालेली, द्वेष भावनेतून कारवाई झालेली. शिक्षण घेणाऱ्या तरुणांना उचललेलं आहे, महिलांना उचललेलं आहे, निरपराधांना या ठिकाणी मृत्यूच्या तोंडावरती उभा केलेलं आहे. आज सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेलाय, उद्या आणखी कुणाचा बळी जाईल. यात रवी काळे नावाचा एक तरुण अटक आहे, त्याला त्याचं सुद्धा ऑपरेशन झालेलं आहे, त्याला सुद्धा त्या ठिकाणी डोक्यात मार लागलेले फोटो व्हायरल झालेले, त्याला सुद्धा सोडा, हे एफ I R रद्द करा, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत.